आणि पवित्र अशा प्रकारे कंदमुळं घेऊन त्या ठिकाणी नंतर आणि भोजना करता गेले. मग त्या ठिकाणी कंदमुळं घेऊन भोजना करता गेले, तिथं मांसाहाराचा संबंध आला कुठं? आणि त्या अशा प्रकारचं उदाहरण त्या ठिकाणी जे दिलं गेलेलं आहे, जिथं मांसाहाराचा कुठल्याही प्रकारचा संबंध नसताना देखील राम मांसाहारी होते असं म्हणणारा जो जितेंद्र आव्हाड आहे, मी आज या ठिकाणी त्याचा निषेध व्यक्त करतो. अशा प्रकारे बोलणारे, बेताल वक्तव्य करणारे जे लोक असतात ना, अशा लोकांना दंडित केलं पाहिजे. तर कुठल्या प्रकारे निराधार आपण बोलतो. मागे एकदा असाच एक प्रसंग उपस्थित झाला होता 2019 मध्ये, ज्यावेळेला भारत सरकारने जम्मू काश्मीरमध्ये धारा 370 हटवलं. धारा 370 हटवल्याच्या नंतर काही प्रतिक्रिया पक्ष विपक्षाकडून आल्या. त्यामध्ये पवार साहेबांची प्रतिक्रिया आली होती, शरद पवारांची. वर्तमानपत्रामध्ये बातम्या होत्या आणि त्याला आम्ही प्रत्युत्तरही दिलं होतं. पवार साहेबांची प्रतिक्रिया अशी होती की सरकारने कुराणाचा आणि बायबलचा आदर केला पाहिजे, कुराणाचा बायबलचा आदर केला पाहिजे याबद्दल कोणाचाही दुमत नाही, कोणी कोणाचा आदर करावा. परंतु त्यानंतर त्यांनी एक शब्द वापरला होता की देशाला रामायण महाभारताची गरज नाही. हे शरद पवारांचे शब्द आहेत. त्यावेळेला आम्ही कठोर अशा प्रकारे प्रतिक्रिया दिली होती. ती क्लिप सुद्धा व्हायरल झाली होती आणि ती क्लिप पवार साहेबांपर्यंतही गेली होती आणि त्यांचे फोन आले होते आपल्या परिसरामध्ये. येवला तालुक्यामध्ये ते माणिकराव शिंदेना एक फोन आला होता. जे पाणीचे मगनराव गायकवाड आहेत ना, त्यांना फोन आला. त्यांनी मला सांगितलं असा असा प्रकारे पवार साहेबांचा मला फोन आला. म्हणजे अभयदादा चिकटगावकर त्यांची कुठेतरी औरंगाबादला भेट झाली होती, त्यांना सुद्धा पवार साहेब बोलले की कोण महाराज आहेत. आणि एवढंच नाही तर त्यांनी आदेश केले होते की ह्या महाराजांच्या काही निगेटिव्ह पॉईंट ते शोधा. आम्ही राजकीय नेता भेट नाही, आम्ही कुठल्याही राजकारणी माणसाचे समर्थक नाही, विरोधकही नाही, परंतु जे वस्तुस्थिती आहे ते मांडण्याकरता आम्ही कधी भीत नसतो. आणि त्यानंतर त्यांना इकडून निरोप गेला त्यांच्याच कार्यकर्त्यांकडून, म्हणजे साहेब ते संस्थान असं आहे, त्या संस्थांच्या महंताला जर काही स्पर्श झाला तर कमीत कमी आपले 10 आमदार पडू शकतात. ह्या प्रतिक्रिया त्यांना देखून गेल्याबरोबर त्यांनी आदेश केला की सर्वांनी शांत बसा, कोणी या विषयावर बोलू नका. ते घडलेली घटना सांगतोय. तर ज्या वेळेला ठीक आहे, धार्मिक कार्य आम्ही करतोय, धर्माच्या बद्दल कोणी बोलेल, ती व्यक्ती कोणीही असेल, कितीही मोठी असेल, ती व्यक्ती त्या जागेवर मोठी. रामायण महाभारताची गरज नाही तुम्ही म्हणाल तर त्या ठिकाणी आम्हाला बोलावंच लागेल. रामाला कोणी मांसाहारी म्हणेल आणि कुठल्या प्रकारचं प्रमाण नसताना त्यांना प्रमाण विचारलं, त्यांनी जे प्रमाण दिलं त्या प्रमाणामध्ये कुठेही रामाने मांसाहार केल्याचा उल्लेख नाहीये. वाल्मिकी रामायणाचं उदाहरण त्यांनी दिलं. मग अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने समाजामध्ये जर तुम्ही विकृती निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असाल तर अशा वेळेला आपण सावध होणं गरजेचं आहे. भगवान रामचंद्र हे आपला आदर्श आहे. धर्म म्हणजे काही जर जाणायचं असेल तर रामो विग्रहवान धर्म. भगवान रामचंद्रांचं जे आचरण आहे ते आचरण म्हणजेच धर्म आहे, यापेक्षा धर्म वेगळा नाही.